आपण कुठेही मंदिरात दर्शनासाठी गेलो तर लांबच लांब रांगा तुम्हाला पाहायला मिळतात, त्यामुळे दर्शन घेण्यासाठी बराच काळ वाट पाहावी लागते. परंतु या महिलेने जे केलेलं आहे ते पाहून तुम्हाला कदाचित राग येईल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. रांगेमधून वाट काढत एका महिलेनं दर्शन घेतलेलं आहे. तिचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला असून यावर अनेक प्रक्रिया पाहायला मिळत आहेत. एक साडी नेसलेली महिला केस मोकळी ठेवून येते. व्हिडिओवरून महिलेच्या अंगात आल्याचं दिसत आहे. त्यामुळे रांगेत वाट पाहणाऱ्या भाविकांना मागे टाकून ती थेट पुढे जात आहे. तिला कोणीही अडवत नाही. मात्र तिथे उपस्थित असलेल्या एका व्यक्तीने महिलेचा व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावरती पोस्ट केला, ज्यानंतर लोक लिहित आहेत की मंदिरातील रांग टाळण्याचा हा एक चांगला मार्ग आहे. अनेकांना वाटत आहे की महिलेच्या खरंच अंगात आलेलं आहे की काय, तर काही जणांना हा रांग टाळत दर्शन घेण्याचा सोपा मार्ग असल्याचं म्हणत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. जी लोक दर्शनासाठी तासन तास उभे राहतात ते मात्र या महिलेवर चांगलेच रागावलेले आहेत. तर या महिलेच्या खरोखर अंगात आलेलं आहे की नाही हे अद्याप समजलेलं नाही, परंतु सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.